कर्ज परतफेडीसाठी नवविवाहितेवर लैंगिक अत्याचार करणारा खाजगी सावकार आणि त्याच्या साथीदारांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. कोल्हापूर दौऱ्यावर असलेल्या शिवसेनेच्या उपनेत्या आमदार नीलम गोर्हे यांनी या प्रकरणातील संशयितांना तातडीनं अटक करण्याची मागणी केली आहे.
नवविवाहितेवर झालेल्या बलात्कार प्रकरणी पोलिसात तिघा जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. आशिष पाटील, सद्दाम मुल्ला आणि हरीश स्वामी अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याविरोधात अपहरण, बलात्कार, सामूहिक बलात्कार, मारहाण, शिवीगाळ तसंच महाराष्ट्र खाजगी सावकार विरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित आरोपींपैकी आशिष पाटील हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. सद्दाम मुल्ला हा माजी नगरसेवकाचा मुलगा तर हरीश स्वामी हा ट्रक व्यावसायिकाचा मुलगा आहे. त्यांच्या शोधासाठी पोलिसांची वेगवेगळी पथकं रवाना करण्यात आली असून मोबाईल लोकेशनवरून त्यांचा शोध सुरू आहे. पीडित विवाहितेची तक्रार नोंद करून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यातील त्या पोलिसाचीही चौकशी सुरू आहे. दरम्यान कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या शिवसेनेच्या उपनेत्या आमदार नीलम गोर्हे यांनी या प्रकरणी आरोपीला त्वरित अटक करण्याची मागणी केली आहे.
कोल्हापूरमध्ये जुना राजवाडा पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये आज एक धक्कादायक आणि चीड आणणारी घटना नोंदवली गेलेली आहे की ज्याच्यामध्ये एका विवाहित महिलेला तिच्या पतीने त्याच्या मित्रांकडून कर्ज घेतल्यावर ते पैसे परत लवकर का देत नाहीस म्हणून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केलेले आहेत. याच्याबद्दलची पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली गेली असली तरी ते तिघे आरोपी अजून तरी फरार आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अभिनव देशमुख यांच्याकडे मी दखल घेऊन स्वतः त्यांच्याशी बोललेली आहे. आरोपींना ताबडतोब अटक झालीच पाहिजे, पण त्याचबरोबर अशा प्रकारनी गैरफायदा महिलांचा घेणं, दहशत माजवणं असं जे लोक करत असतील तर त्याचं मागे एखादी काहीतरी टोळी किंवा काय यंत्रणा आहे हे पाहणं जसं गरजेचं आहे, तसं या स्पेसिफिक घटनेमध्ये कट कारस्थान करून लैंगिक अत्याचार केलेले असल्यामुळे 120 हे कलम देखील आवश्यक आहे.